amravati जिल्ह्यातील अंजनसिंगी गावातून येत आहे, जिथे गावकऱ्यांनी बसस्थानकाच्या मागणीसाठी जोरदार आंदोलन केले. गेल्या तीन वर्षांपासून बसस्थानक नसल्यामुळे होणाऱ्या गैरसोयीला कंटाळून हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. प्रशासनाला अखेर दखल घ्यावी लागली आणि लेखी आश्वासन मिळाल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आले. काय आहे हा संपूर्ण प्रकार, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
अंजनसिंगी amravati जिल्ह्यातील हे छोटेसे गाव आज एका मोठ्या आंदोलनाचे साक्षीदार ठरले. येथील नागरिक गेल्या तीन वर्षांपासून बस स्थानकाची मागणी करत होते, पण प्रशासनाकडून केवळ दुर्लक्षच होत होते. याचाच परिणाम म्हणून हजारो नागरिक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी चक्काजाम आंदोलन केले. गावातील महिला, पुरुष, विद्यार्थी आणि वृद्ध नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. ऊन, वारा आणि पावसात उघड्यावर उभे राहून बसची वाट पाहणाऱ्यांनी होणाऱ्या त्रासाला कंटाळून कठोर निर्णय घेतलाय. या आंदोलनाला खासदार अमर काळे आणि माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनीही पाठिंबा दिला. शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख मनोज कडू, काँग्रेसचे पंकज वानखडे आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कपिल पडघान यांच्यासह अनेक राजकीय पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकांच्या एकजुटीमुळे प्रशासनाला याची गंभीर दखल घ्यावी लागली. तहसीलदार अभय घोरपडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांच्यासह अनेक अधिकारी घटनास्थळी दाखल झाले.
मी श्रीकृष्ण गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य. आज अंजनसिंगी येथे मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. गेल्या चार वर्षापासून इथे शे शेड किंवा बसस्थानक नव्हतं, त्याच्यामुळं संपूर्ण परिसरातील नागरिकांना खूप त्रास होत होता. त्या अनुषंगाने चार गेल्या चार वर्षापासून पाठपुरावा केल्यानंतरही प्रशासनाने निर्णय घेतलेला नाही. त्याच्यामुळं संपूर्ण परिसरातील नागरिकांनी निर्णय घेतला आणि असं मोठ्या प्रमाणात आंदोलन इथं सादर केलं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला आता चार दिवसाचा अवधी दिलेला आहे. या चार दिवसाच्या अवधीमध्ये जर त्यांनी हे बसस्थानक केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही पाच तारखेपासून करू, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
गावकऱ्यांनी मागणी लावून धरल्यानंतर अखेर प्रशासनाने जागेची तातडीने मोजणी करण्याचे आदेश दिले.
गेल्या चार वर्षापासून अंजनसिंगी बसस्थानकाचा प्रश्न रेंगातच पडलेला आहे. अधिकाऱ्यांना वारंवार भेटून आंदोलन करूनही सुद्धा या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. स्थानिक आमदारांनी अधिकाऱ्यावर आरोप अधिकाऱ्यावर बर्डन आणल्यामुळे, वजन आणल्यामुळे हा प्रश्न आतापर्यंत रेंगाळत पडलेला आहे. या संदर्भात तत्कालीन बांधकाम अधिकारी वानखडे साहेब यांनी सुद्धा मला माझ्यापाशी बोलून दाखवलं का माझ्यावर आमदार साहेबाचा वजन असल्यामुळे मी तुमचं बसस्थानकाचं काम सध्या करू शकत नाही. पण आमचे सातत्यानं आंदोलन करून आम्ही या रेटा सातत्यानं रेटा देत आलो आणि गेल्या महिन्याभरापासून त्यात आजचे आंदोलन केलं आहे, याची तयारी करून हे आंदोलन शंभर टक्के सक्सेस केलं आणि येणाऱ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आणि कलेक्टर साहेबाचा फोन सुद्धा आला की सोमवारी आमची तिथं बैठक सुद्धा बोलावली आहे कलेक्टर ऑफिसमध्ये.
अधिकाऱ्यांनी घटनास्थळीची पाहणी आणि आंदोलनकर्त्यांची समजूत काढून प्रशासनाने चार दिवसात बस स्थानकांच्या बांधकामाला सुरुवात करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतरच गावकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले.
आज माननीय तहसीलदार साहेब, भूमी अभिलेखचे उपअभियंता व अ, नजूलमधले जे अधिकारी आहेत त्यांनी आपल्याला लिहून दिलेलं आहे लेखीमध्ये की चार दिवसानंतर हे काम जे बस स्टँडचं काम आहे ते सुरू करणार आहे आणि त्यांना तीन दिवसाची शासकीय नियमानुसार त्यांना नोटीस देणार आहे आणि चौथ्या दिवशीपासून आपलं बस स्टँडचं काम सुरू होणार आहे, असं त्यांनी लेखी स्वरूपात आपल्याला दिलेलं आहे. ते गैरअर्जदार आहे त्यांना नोटीस देण्यात येईल. जे अ, अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे त्यांना नोटीस देऊन तीन दिवसाची नोटीस राहील आणि चौथ्या दिवशी भूमी अभिलेख आपल्या बी अँड सी मार्फत ते काम सुरू होणार आहे.
नागरिकांनी आपल्या हक्कांसाठी केलेल्या या संघर्षाला यश आले आहे. आता पाहायचे आहे की प्रशासन दिलेल्या शब्दाचे पालन करून बस स्थानकाचे काम वेळेत पूर्ण करते का?
बखाले सरांसोबत आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला जे आश्वासन दिलेलं आहे, चार दिवसांनी आम्ही काम चालू करू. सरांना मी माझी विनंती आहे, चार दिवसांनी जर काम चालू झालं नाही तर पाचव्या दिवशी पुन्हा आम्ही आंदोलन करणार आहोत आणि याच्यानंतर आंदोलन आम्ही मागं घेणार नाही. जोपर्यंत आमचं काम चालू होत नाही आणि आमचं बस स्टॉप पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालूच राहू. आम्हाला चॉकलेट द्यायचं काम जे करत आहे आता प्रशासन, आता आम्ही एक, एक म्हणजे सरपंच या नात्याने आम्ही जे निर्णय घेतला त्याच्यावर जर जसं ब्याऐंशी वाल्यांना आम्हाला आश्वासन दिलं की चार दिवसांनी काम चालू करू, अन्यथा आम्ही आंदोलन पुन्हा आंदोलन करू, तीव्र करू.
अंजनसिंगी येथील नागरिकांच्या आंदोलनाने हे सिद्ध केले आहे की एकजूट असेल तर कोणताही प्रश्न सुटू शकतो. प्रशासनाने लेखी आश्वासन दिले आहे, पण आता खरी कसोटी प्रशासनाची आहे. जे काम दिलेल्या वेळेत काम पूर्ण झाले नाही तर नागरिक पुन्हा रस्त्यावर उतरतील, यावर सिटी न्यूजची नजर असेल.